महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, दोषींना शिक्षा दोषींना शिक्षा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब
चौकात आले महाराज.
अरे हा चला इकडे बघा युवराज, युवराज.
सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा.
सर्वांनी सूचना आहे की आपण आपली शिस्त दाखवायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे या भ्रष्ट सरकारचं करायचं काय? अरे या मनुवादी सरकारचं करायचं काय? अरे या जातीवादी सरकारचं करायचं काय? जाहीर निषेध, जाहीर निषेध. अरे या आर एस एसचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, भारतीय संविधानाचा सर्व भीम सैनिकांना एक विनंती आहे, सगळ्यांनी जागेवर थांबा, ऑटोला पुढे जाऊ द्या. ओ सर्व भीम अनुयायांना विनंती आहे की आपण ऑटोला पुढे जाऊ द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
साहेब, एक मिनिट.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर जे संविधानाची प्रतिकात्मक प्रत त्या ठिकाणी आहे, त्या प्रतीची तोडफोड एका समाजकंटकाने केलेली आहे, देशद्रोही समाजकंटकाने. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज वसमत बंदचं आवाहन संपूर्ण व्यापारी महासंघाला आणि व्यापाऱ्यांना केलं होतं. संपूर्ण व्यापारी याच्यामध्ये सहभागी झाले, शंभर टक्के बंद या ठिकाणी सहभागी झालेला आहे. तेव्हा आम्ही प्रशासनाचे, पोलीस प्रशासनाचे, सर्व कार्यकर्त्यांचे, आंबेडकरी कार्यकर्त्यांचे आणि व्यापारी बंधूचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो. साहेब, आमच्या तीव्र भावना आपण शासनाला कळवाल हीच अपेक्षा.
आणि सध्या आमची विनंती आहे की आपलं जे वाहतूकचं जे हे आपलं कर्मचारी संघटना त्यांच्या वतीनेही या जे झालेल्या प्रकार आहे घडलेला, भारतीय संविधानाचा अवमान आहे, हे कुठल्या जाती धर्माचा नाही, तर प्रत्येक भारतीयांनी याचा निषेध केला पाहिजे आणि आपणही आपल्याकडून निषेध केलाच पाहिजे अशी आमची विनंती आहे.
आणि काय मोजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.